आहेत. संदीपजी, स्वागत आहे तुमचं मुंबई तकमध्ये. आणि तसं तुम्ही मुंबईचा कारभार सांभाळताय, पण तरी सुद्धा तुमच्याकडनं समजून घ्यायला आवडेल की कसं काय, म्हणजे ज्यांच्या विरोधात निवडणुका लढवलेल्या आहेत त्याच महायुतीला तुम्हाला कल्याण डोंबिवलीमध्ये समर्थन द्यावं असं वाटलं?
धन्यवाद. बघा, मुळात आम्ही निवडणुका सगळ्यांविरुद्धच लढवल्या. तुम्ही जर निवडणुका बघितल्या असतील आणि डिटेल अनालिसिस केलं कल्याण डोंबिवलीचं, तर आमचे 8 उमेदवार हे म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे विरुद्ध मनसे अशी लढाई होती. कारण तिकडे ज्या 8 जागा आम्हाला युतीमध्ये सुटल्या होत्या त्या 8 जागांवर सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे ऑफिशियल एबी फॉर्म वाले उमेदवार होते.
होते.
त्यामुळे निवडणुका म्हणाल तर आम्ही सगळ्यांविरुद्धच लढवल्या होत्या. भाजप पण असेल, शिंदे शिवसेना असेल किंवा उबाठा असेल, आम्ही निवडणुका सगळ्यांविरुद्ध लढलेला. आता विषय, आता जो निर्णय घेतलेला आहे आमचे नेते राजू पाटील यांनी, तर त्याच्या संदर्भातले सर्व अधिकार हे राजसाहेबांनी त्यांना दिले होते की स्थानिक जी राजकीय समीकरणं आहेत, स्थानिक जे राजकारण आहे त्या अनुषंगाने तो निर्णय त्यांनी केला. आता चंद्रपूरमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेनी भाजपला पाठिंबा दिला, त्यामुळे स्थानिक समित्या वेगळी वेगळी असतात सगळीकडे, त्याप्रमाणे निर्णय होतात.
कल्याण डोंबिवलीमध्ये याच्याही आधी पाहिलं तर तुमचेच काही जे नगरसेवक आहेत ते पळवले गेले, त्याच्यामुळे तुमची नाराजी होती एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या विरोधामध्ये. मग अचानक एकनाथ शिंदेच्या संदर्भामध्ये तुम्हाला कशा पद्धतीनं इतका प्रेम आलं किंवा अशा पद्धतीनं शिंदेबरोबर जावंसं वाटलं? अर्थात नगरसेवक जे माजी नगरसेवक सुद्धा होते आणि जे उमेदवारी मिळणार उमेदवार सुद्धा होते त्यांना पळवलं होतं एकनाथ शिंदेंनी.
मला असं वाटतं आपण थोडा डिटेल अभ्यास करायला पाहिजे याच्याबद्दल. जे आमचे नगरसेवक गेले, सगळे पळवले गेले किंवा काय, ते सगळे भारतीय जनता पक्षामध्ये आहेत.
बरोबर आहे, पण त्याच सोबत म्हणजे राजू पाटील जे आहेत यांची आगपाखड जर सगळ्यात जास्त कोणावर होत असेल तर ती शिंदेच्या शिवसेनेवर जास्त होताना पाहायला मिळायची. सो दोन्ही बाजूने म्हणजे भाजपने सुद्धा जर तुम्हाला दगा दिला असं तुमचं म्हणणं आहे, अशा पद्धतीने तुमचे काही उमेदवार फोडून, तर त्याच भाजपला सुद्धा इनडायरेक्टली हे दिलेलं समर्थन आहे ना, कारण की श्रीकांत शिंदेंनी म्हटलेलं आहे की मनसेचं हे महायुतीला मिळालेलं समर्थन आहे.
बघा, असं आहे की आता निवडणुका पार झालेल्या आहेत, संपलेल्या आहेत. आता तिथल्या जे नगरसेवक आमचे 5 निवडून आलेले आहेत त्यांनी अनेक प्रकारची लोकांना आश्वासन दिली आहेत, लोकांचं काम करण्याची त्यांची इच्छा आहे आणि त्या अनुषंगाने जे स्थानिक राजकीय समीकरण व्यवस्थित बसतं त्याप्रमाणे आम्ही तो निर्णय केलेला आमच्या स्थानिक नेतृत्वाने तिकडच्या.
मग मुंबईतल्या सुद्धा स्थानिक नेतृत्व म्हणून तुम्ही नक्कीच तुमचं मत मांडू शकता, कारण तुमच्याकडे तो सगळा पदभार सुद्धा आहे. तर मुंबईत सुद्धा मग तुमची हीच इच्छा असणार आहे का की महायुतीला समर्थन देऊन टाकूया?
मला असं वाटतं मुंबईचा निर्णय हा वेगळ्या पद्धतीने होईल, वेगळा विचार होईल. शेवट मुंबईची राजकीय समीकरणं वेगळी आहेत, कल्याण डोंबिवलीमधली राजकीय समीकरणं वेगळी आहेत. आता शिवसेना भाजप असेल समजा, ते वेगवेगळे लढलेत ना, शेवट अगदी राज्यात युती होती तरी बऱ्याच ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्था वेगळे वेगळे लढले.
कोण भारतीय जनता पक्षाने MIM ला पाठिंबा दिला. त्यामुळे मला असं वाटतं प्रत्येक जण स्थानिक नेतृत्व तिथल्या तिथल्या स्थानिक राजकारणाचा विचार करतो. तसं आम्ही केला, म्हणजे मनसेने केला तर तो वाईट आणि सगळ्यांनी केला तर तो चांगला, असं नाही होऊ शकत ना.
नाही, वाईटचा प्रश्न नाहीये. समजून हे घ्यायचंय की जे कल्याण डोंबिवलीमध्ये झालं तेच मुंबईमध्ये सुद्धा होऊ शकतं का? तुमचे 6 नगरसेवक हे इथे सुद्धा महायुतीला पाठिंबा देतील का?
बघा, असं आहे की मुंबईचा निर्णय हा वेगळ्या पद्धतीने, मी पुन्हा एकदा सांगितलं, वेगळ्या विचाराने होईल. आम्ही इथे एकत्र निवडणूक लढलेलो आहोत आणि इथला जो निर्णय आहे काय करायचा आहे काय नाही करायचं आहे.
युती संदर्भातल्या गोष्टी झाल्या होत्या, पण आता म्हणजे आता या निवडणुकीपुरता युती आहे असं स्वतः राज ठाकरे म्हणत होते. निवडणुकांच्या नंतरची समीकरणं वेगळी असतील का प्रत्येक महानगरपालिका गणित? कारण आता ज्या पद्धतीनं केडीएमसी मध्ये इतका राग असताना सुद्धा शिंदेंना पाठिंबा देण्यात येतो आहे किंवा मग शिंदेंवर टीका झाल्यानंतर सुद्धा शिंदेंना पाठिंबा देण्यात येतोय, तर वेगवेगळ्या महापालिकांमध्ये अशीच वेगळी समीकरणं पाहायला मिळतील का?
अहो आता असं आहे, पुण्यामध्ये नाही का अजित पवारांवर टीका देवेंद्र फडणवीसांनी केली, देवेंद्र फडणवीसांवर टीका अजित पवारांनी केली, तेव्हा काय राज्यातनं बाहेर पडले का सत्तेतनं ते? नाही. निवडणुकीच्या वेळेला टीका टिप्पणी या सगळ्यांकडे होत असतात. शेवट निवडणुका तर झाल्यात, आता लोकांची कामं करायची आहेत ना, ज्यांनी आम्हाला निवडून दिलंय किंवा जिथे आम्ही 2 नंबरवर राहिलो त्याही लोकांच्या अपेक्षा पूर्ण करायच्या आहेत. या सगळ्या दृष्टीचा स्थानिक विचार हा स्थानिक नेतृत्व त्यांच्या.
बहुतेक त्यांचं कनेक्शन थोडं गेलेलं आहे, पण आपल्याला त्यांना आणखीनही प्रश्न विचारायचे आहेत जसे ते आपल्यासोबत जोडले जातील. पण त्यांचं असं म्हणणं आहे की मुंबईतला निर्णय जो आहे तो कदाचित राज ठाकरे परस्पर घेतील, अर्थात ते त्यांच्या पक्षाचे प्रमुख सुद्धा आहेत. पण कल्याण डोंबिवलीचा निर्णय मग ती प्रक्रिया कशी पार पडलेली आहे बघायला हवं. अर्थात राजू पाटील हा निर्णय स्थानिक पातळीवरच्या मनसैनिकांचं म्हणणं असणं किंवा स्थानिक पातळीवरच्या नेत्यांचं जरी म्हणणं असलं तरी सुद्धा राजू पाटील राज ठाकरेंशी सल्लामसलत न करता काही हा निर्णय घेतील अशी तर शक्यता नाहीये किंवा तशी पद्धत सुद्धा त्या पक्षामध्ये नाहीये. बहुतेक संदीप देशपांडे आपल्यासोबत परत एकदा जोडले गेलेले आहेत. संदीपजी, पहिले हे समजून घ्यायचं आहे, ते आपल्यासोबत जोडले जातील, पण मुळात हाच मुद्दा असणार आहे की हे सगळं जुळून कसं आलं, ज्यांच्या विरोधात सगळ्यात जास्त आपल्याला बोलताना आपल्याला पाहायला मिळायचे राजू पाटील खास करून, म्हणजे पहिले ती जोडगोळी एक कल्याण डोंबिवलीमध्ये होती की Dipesh Mhatre आणि राजू पाटील, आणि तेच Dipesh Mhatre शिवसेनेचे होते, आता भाजपचे झालेले आहेत, नगरसेवक म्हणून बिनविरोध निवडून सुद्धा आलेले आहेत. दीपेशजी, तुमचं स्वागत आहे मुंबई तक मध्ये आणि तुमच्याकडनं समजून घ्यायचं आहे की आता म्हणजे मनसेचा पण पाठिंबा मिळालेला आहे, आता तो पाठिंबा जर शिंदेच्या शिवसेनेकडे असेल तर तुमचं महापौर पदावरचा दावा थोडा वीक पडतो का? तुमची बार्गेनिंग पॉवर घटली असं मानायचं का?
नाही, बार्गेनिंग पॉवरचा इकडे विषयच नाहीये, कारण ऍब्सोल्यूट मेजॉरिटीमध्ये आम्ही निवडणुका लढलो आणि कदाचित या निवडणुकांचा जो फॉर्म्युला होता तो मला असं वाटतं की ज्या वेळेला सीट शेअरिंगच्या वाटाघाटी झाल्या तेव्हाच काही फॉर्म्युले ठरलेले आहेत.
घे ना पटपट सुरू.
आता तर्कवितर्क लावण्यामध्ये काही अर्थ नाही, पण बरेचसे फॉर्म्युले ऑलरेडी ठरलेले आहेत आणि त्या ठरलेल्या फॉर्म्युल्यानुसारच सत्ता स्थापन भविष्य काळामध्ये होतील असं मला वाटतं.
भाजपच्या विरोधातली ही खेळी आहे एकनाथ शिंदेंनी केलेली, किंवा मग आपण असं म्हणूयात की श्रीकांत शिंदेंनी केलेली, असं तुम्हाला वाटतंय का? या क्षणी तुम्हाला कमी करण्यासाठी मनसेला सोबत घेतलं गेलेलं आहे का शिंदेकडनं?
नाही, असं मला कुठल्याही वक्तव्यावरनं त्यांच्या, कारण आता डॉक्टर एक बाईट देखील आम्ही पाहिली, तर त्यांच्या वक्तव्यावरनं असं तर काही वाटत नाही की भारतीय जनता पार्टीला कुठेतरी बाजूला ठेवण्यासाठी त्यांनी असं केलं असू शकतं. परंतु एक गोष्ट नक्की आहे की जो क्लिअर मॅन्डेट जो कल्याण डोंबिवलीमध्ये किंवा इतर महापालिकांमध्ये जो महायुतीला मिळाला आहे, त्या क्लिअर मॅन्डेटकडे बघून जर एखादा पक्ष आणि एखाद्या स्थानिक नेतृत्वाला वाटत असेल की त्या पक्षाबरोबर जावं आणि सत्तेमध्ये आपण विकास कामं करून घ्यावी, तर त्याच्यात काही वावगं नाही आहे ना. ते असं होणं बऱ्याचशा ठिकाणी होत असतं आणि कदाचित मुंबईमध्येही आम्हाला पाठिंबा दिला तर अतिशय अजून आनंद होईल.
बरं, पाठिंब्याच्या बद्दल बोलता आहात तर आपल्यासोबत संदीप देशपांडे आहेतच. मुंबईमध्ये पाठिंबा दिला तर आमच्यासाठीच बरंच होईल असं म्हणतायत ते. एक प्रकारे आपण असं म्हणूयात की एकमेकांच्या लोकांची पळवापळव झालेली आहे आणि असं असताना सुद्धा पाठिंबा दिला जातो आहे.
तिथल्या तिथल्या पद्धतीच्या राजकारणाचा, राजकीय समीकरणाचा विचार करून निर्णय घेत असतात.
नाही, पण संदीपजी, पहिले आम्हाला हे समजून घ्यायचं आहे की हे सगळं घडलं कसं? म्हणजे मुळात आज सकाळपर्यंत याबद्दलची कल्पना नव्हती की मनसे अशा पद्धतीने पाठिंबा देणार आहे. कधी या संदर्भातल्या बैठका झाल्या? अचानक तिकडे आम्हाला कोकण भवनात सगळे नेते एकत्र पाहायला मिळालेले आहेत. राज ठाकरेंचं या सगळ्यावर नेमकं काय म्हणणं होतं? कधी ठरलंय हे सगळं?
नाही, मला कल्पना नाही याची. मी फार लहान कार्यकर्ता हो, हे सगळ्या गोष्टीची मला कल्पना नाही. आमच्या स्थानिक नेतृत्वाने तो निर्णय घेतला आणि त्याचा अधिकार त्यांना सन्मान्य राजसाहेबांनी दिला होता.
पण याच्या मागे ही सुद्धा एक भीती पाहायला मिळते का? कारण नगरसेवक हे फार सहजासहजी फोडले जाऊ शकतात. तुमचे आता नगरसेवक आलेले आहेत, ते टिकून राहायला हवे, यासाठी मग हा सोपा मार्ग सत्तेसोबत जाण्याचा स्वीकारण्यात आलेला आहे का मनसेकडनं?
मला असं वाटतं की आपण खूप एखादी गोष्ट ओव्हर इंटरप्रिटेशन करतो एखाद्या गोष्टीचं, तसं हे चाललेलं आहे. मला असं वाटतं हा स्थानिक नेतृत्वाचा निर्णय स्थानिक पातळीवर घेतलेला निर्णय, एवढा ओव्हर इंटरप्रिटेशन.
नाही, पण ज्या वेळेला मग हे उमेदवार फोडले जात होते त्यावेळेला अशाच स्वरूपाचे आरोप हे तुमच्याकडनं होत होते ना की सगळे जणांना लाचार केलं जात आहे, त्यांना आमिष दिली जात आहेत, सत्तेसोबत जाण्याचा हा प्रयत्न आहे, हेच तर आरोप होत होते. आता मग तर ते निकालानंतर घडत असेल तर ते धुतल्या तांदळासारखं आहे असं कसं पाहायचं?
बघा, मुळात असं आहे की ज्या वेळेला हे गोष्टी घडल्या, आमचे नगरसेवक फोडले किंवा आमचे पदाधिकारी फोडले, त्यावेळेला तो राग आम्ही व्यक्त केला आणि एवढं फोडून सुद्धा आम्ही ही निवडणूक आमच्या ताकदीवर लढली आणि ती लढल्यानंतर आमच्या निवडून आलेले नगरसेवक आहेत, शेवट त्यांना जनतेमध्ये जाऊन काम करायचं आहे ना. एकच गोष्ट धरून आयुष्यभर राहू शकत नाही आपण.
तुम्ही जसं म्हणतात ना की ज्यांना मॅन्डेट दिलेला आहे तर त्यांनी त्या लोकांच्या मतांचा विचार केला गेला पाहिजे असं म्हटलेलं आहात तुम्ही. मागच्या काही दिवसांपूर्वीच मनसेकडनं आलेली ही प्रतिक्रिया आहे. मग आता मॅन्डेट दिलेला आहे ज्या पद्धतीनं तुम्ही म्हणता, तर मॅन्डेट हा वेगवेगळ्या पद्धतीनं असताना सुद्धा सत्तेत जाण्याचा कसा काय निर्णय घेतला गेलेला आहे? म्हणजे इकडे तर Dipesh Mhatre म्हणतात भाजप आणि शिवसेनेला क्लिअर मॅन्डेट दिलेला आहे, पण तुम्ही आता सत्तेत जोडले जाताय, सत्तेमध्ये जाण्याचा प्रयत्न करताय.
बघा, आम्ही जी विकास आघाडी स्थापन केली, काय कल्याण डोंबिवली विकास आघाडी जी स्थापन केली, त्या विकास आघाडीमध्ये शिवसेना, मनसे आणि मला असं वाटतं राष्ट्रवादी शरद पवार चंद्र गट अशी ही 3 लोकांची आम्ही एक आघाडी स्थापन केली आहे, ज्याचं रजिस्ट्रेशन आज कोकण भवनला झालेलं आहे.
दीपेश म्हात्रेंकडे परत एकदा जाऊया. दीपेशजी, हा पाठिंबा जो मनसेचा मिळालाय याबद्दल तुम्हाला भाजपला तिथे कल्पना सुद्धा देण्यात आलेली होती का?
खाली बघून म्हणतो मला इथे जाणार नाही.
कारण कोकण भवनात आम्हाला तिकडे Naresh म्हस्के, श्रीकांत शिंदे वगैरे दिसलेले आहेत. भाजपला हा पाठिंबा आहे की हा महायुतीला पाठिंबा आहे की फक्त श्रीकांत शिंदेच्या म्हणजे शिंदेच्या शिवसेनेला हा पाठिंबा आहे? दीपेशजी.
हा नाही, पाठिंबा बघा, त्यांनी जो पाठिंबा आज दिला आहे तो महायुतीलाच असणार ना, महायुतीलाच पाठिंबा आहे. कारण बघा, महायुतीमधले आम्ही घटक पक्ष आहे, आम्ही एकत्र निवडणुका लढलोय. श्रीकांत शिंदेची शिवसेना असेल किंवा भारतीय जनता पार्टी असेल, आम्ही एकत्र निवडणुका लढलो. 100+ जागा जिथे आम्ही जिंकल्या तिथे तोडफोड करायचा आम्ही कोणाला अप्रोच केलेलं नाही ना. आम्ही कोणाला अप्रोच करण्याचं काही कारण पण नाही. कारण आम्हाला जेव्हा सत्ता स्थापनेसाठी 100+ एखाद्या महापालिकेमध्ये सीट्स असतात तर तेव्हा कोणालाही अप्रोच करण्याची काही गरज नाही वाटत.
पण शिंदेंनी तर तिथं अप्रोच केलं आणि त्यांच्यासोबत गट स्थापन केलेला आहे मनसेचा. मग आणि तुम्ही मगाशी म्हणताय की महायुतीलाच पाठिंबा आहे म्हणून, मग आता हे कसं काय? म्हणजे दोन वेगवेगळी वक्तव्य तुम्ही स्वतःच करताय.
नाही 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 मी कॉन्ट्राडिक्टरी स्टेटमेंट नाही केलं. मी एवढंच म्हणालो की त्यांनी पाठिंबा दिला, हो महायुतीलाच आहे ना.
मगाशी तुम्ही म्हटलात की महायुतीलाच पाठिंबा दिलेला आहे म्हणून, आणि आता म्हणतायत की आम्ही कुणाकडेही पाठिंबा मागण्यासाठी गेलेलो नाही आहोत.
आम्ही महायुतीमध्येच निवडणुका लढलो. शिंदे साहेबांची शिवसेना असेल किंवा भारतीय जनता पार्टी असेल, आजही महाराष्ट्रामध्ये आम्ही युतीमध्ये आहे, राज्यामध्ये आमचं सरकार आहे एकत्रित, सगळ्याकडे आम्ही एकत्र आहेत ना. जेव्हा एखादा पक्ष आमच्या महायुतीमध्ये येतो तर महायुतीलाच पाठिंबा म्हणणार. जरी तो जर तो उद्या भारतीय जनता पार्टी बरोबर जाऊन गट स्थापन केला असता तरी आपण असंच म्हणालो असतो ना की भारतीय जनता पार्टीला महायुतीला आम्ही पाठिंबा दिलेला आहे.
नाही, पण गट त्यांनी शिंदेबरोबर स्थापन केलेला आहे.
माझं एवढंच म्हणणं आहे की मी तुम्हाला परत एकदा सांगतो की इंडिव्हिज्युअल गट स्थापन केलेले आहेत. मी प्रॉपर माहिती घेतलेली आहे. गट इंडिव्हिज्युअल स्थापन केलेले आहेत. प्रत्येक पक्षाचा इंडिव्हिज्युअल गट असतो, इंडिव्हिज्युअल गटनेता स्थापन होतो, पण त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. एकत्रित गट स्थापन होत नाही कारण वेगवेगळ्या पक्षांचा, आता आम्ही भारतीय जनता पार्टी आणि शिंदे गट आम्ही एकत्रित जरी निवडणुका लढलो असलो तरी गट स्थापना करताना आम्हाला आमचा गटनेता वेगळा द्यावा लागतो, त्यांना त्यांचा गटनेता वेगळा, आणि अशी गटस्थापना होत असते. या टेक्निकल गोष्टी आहेत. परंतु मला एवढंच म्हणायचं आहे की मनसेने जर पाठिंबा दिला असेल कल्याण डोंबिवलीच्या विकास कामांकडे बघून आणि जे क्लिअर मॅन्डेट जे भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेला मिळालं त्याच्यासाठी जर दिला असेल तर त्याच्यामध्ये वावगं काय?
पण तुमचं जे क्लिअर मॅन्डेट आहे तुमचं जे क्लिअर मॅन्डेट आहे त्याच्यामध्ये नक्कीच मनसे विरोधात भाजप अशाही लढती झालेल्या आहेत ना.
विकास कामं करण्यासाठी आपण बोलतो ना आपण.
मग ज्या लोकांनी तुम्हाला मनसेच्या विरोधात निवडून दिलेला आहे त्या लोकांना आता काय दिसेल की मनसे आणि भाजप एकत्र नांदते? हा प्रश्न सेम संदीप देशपांडे यांना सुद्धा लागू होतो की ज्या लोकांनी भाजपच्या विरोधात तुम्हाला मॅन्डेट दिलेला आहे ते आता काय विचार करतील?
हो हो
कुठेतरी कधीतरी राजकारणी, महाराष्ट्रातले राजकारणी लोकांनी दिलेल्या जनमताचा आदर ठेवणार आहेत की नाही? ज्यांच्या विरोधात तुम्ही निवडणुका लढवता आणि तुमच्या सोयीनं नंतर तुम्ही एकत्र येऊन बसता, हा सगळ्या पक्षांना लागू आहे, पण आता तुम्ही दोघांनी तिथे ते केलेलं आहे म्हणून तुम्हाला प्रश्न आहे.
नाही, बघा मी परत एकदा सांगतो की एखाद्या पक्षाने जेव्हा एखादं काम असतं, एखादी गोष्ट असते, तेव्हा आपण सगळे म्हणतो ना, सगळे पत्रकार म्हणतात ना की बाबा राजकारणी या एखाद्या विषयावरती एकत्र यायला पाहिजे. निवडणुका निवडणुकीच्या जागी असतात, निवडणुका एक फेअर कॉम्पिटिशन व्हायला पाहिजे आणि निवडणुका लढल्या पाहिजे. निवडणुकीनंतर शहराच्या विकासाच्या दृष्टीने आणि लोकांना चांगली व्यवस्था देण्यासाठी जर काही पक्ष एकत्र येत असतील तर त्याच्यात वावगं काय? जर एखादी उद्या चुकीची गोष्ट महायुतीने केली तर मनसे त्याला विरोध करेलच ना, सभागृहामध्ये मनसे त्याला विरोध करणारच आहे. परंतु जेव्हा एखादी गोष्ट जर विकासात्मक दृष्टिकोन ठेवून जर आपण सगळे एकत्र येणार असू तर याच्यामध्ये वावगं काय मला काही कळत नाही.
मग क्लिअर मॅन्डेट असताना सुद्धा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मनसेचा पाठिंबा घ्यावा का वाटला आणि भाजपला का नाही वाटला, हा सुद्धा प्रश्न आहेच ना. मग जर का क्लिअर मॅन्डेट आहे तर मग सोबत राहूनच सत्ता स्थापन करायला हवी होती.
बघा, त्यांनी मनसेनी पाठिंबा शिंदे गटाला दिला काय, भारतीय जनता पार्टीला दिला काय? तो दिला महायुतीलाच आहे ना. मग आम्हाला त्याच्यामध्ये आमच्यामध्ये एवढं अंडरस्टँडिंग आणि बॉन्डिंग एवढं आहे ना की त्यांनी काय एखादी गोष्ट केली पक्षाच्या किंवा महायुतीच्या विकासाच्या दृष्टीने तर त्याला आमचा पाठिंबाच असतो.
नाही, पण तुम्हाला असं नाही वाटत का की शिंदेच्या शिवसेनेचे 53 आहेत, तुमचे 50 आहेत, कुठेतरी आता तुम्ही एक प्रकारे समसमान आहात. मनसेचा हा पाठिंबा आल्यानंतर शिंदेची पॉवर वाढते ना त्याच्यामध्ये, हे तुम्हालाच कुठेतरी तुमचा महापौर पदावरचा दामाग कमी करण्यासाठी शिंदेच्या शिवसेनेची ही खेळी आहे का? कारण तुमच्याकडनं रेटून सांगितलं जात होतं केडीएमसी मध्ये की भाजपाचा महापौर बसणार.
मी तुम्हाला परत एकदा सांगतो की महापौर पदाचा निर्णय जो आहे ते दोन्ही मोठे नेते जे आहेत म्हणजे रवींद्र चव्हाण साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब ते घेतील. आणि याच्यातले काही निर्णय जे आहेत जेव्हा महायुतीच्या सीट शेअरिंगच्या जेव्हा चर्चा झाल्या त्या बऱ्याचशा गोष्टी क्लिअर झालेल्या आहेत आणि त्यानुसारच भविष्य काळामध्ये निर्णय होतील अशी अपेक्षा आम्हाला आहे. आणि तसेच संकेत देखील पक्षश्रेष्ठींनी त्याचबरोबर आमच्या बरोबर युतीत असलेल्या पक्षांनी दिलेले आहे.
भाजपकडे स्वतःला म्हणजे जर आपण पाहिलं तर 50 आणि शिंदेकडे 53 एकत्र येऊन सुद्धा महापौर स्थापन करता आला असता, पण तरी सुद्धा मनसेचा पाठिंबा का घ्यावा असं वाटला? आणि भाजपला हे माहित नव्हतं का की शिंदेंनी पाठिंबा घेतलेला आहे?
पण ऐका ऐका, तुम्हाला असं का वाटतंय की आम्ही एकत्र येऊन महापौर स्थापन करणार नाही? आम्ही एकत्रच येऊन महापौर स्थापन करणार
नाही, आम्ही प्रश्न त्याच्यासाठी विचारतो ते म्हणजे की एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला पाठिंबा का घ्यावा लागला त्या 6 नगरसेवकांचा जे मनसेचे आहेत? तुम्ही एकत्र येऊन सुद्धा महापौर स्थापन करू शकत होतात, तुमच्यामध्येच ठरवायचं होतं महापौर कोणाचा बसायचा, मग बाजूनं बाहेरून असे पाठिंबा घेण्याची आवश्यकता का वाटली? आणि भाजपला याच्याबद्दल माहितीच नव्हती का? इतकं गुपचूप हे घडलंय का? माहिती नव्हती का हा प्रश्न आहे.
नाही.
आणि तुम्हाला माहिती न देता हे सगळं घडलं का?
मनसेला एखाद्या वेळेस वाटलं असेल की एवढा क्लिअर मॅन्डेट आहे तर आपण महायुतीबरोबर जावं आणि त्यांनी कदाचित श्रीकांत शिंदे साहेबांशी संपर्क साधून हा निर्णय घेतला असेल आणि त्या निर्णयाच्या बद्दल पुढे सगळ्या गोष्टी चर्चा होईलच. पण मला एकंदरीत असं वाटतं की इलेक्शन इलेक्शनच्या जागी असते, इलेक्शन झालेली आहे. आता या शहरांच्या विकासाच्या दृष्टीने काही निर्णय आहेत ना ते पक्षविरहित घ्यायला हवेत आणि तसं कदाचित मनसेच्या लोकांनी निर्णय घेतला असेल ना आणि त्याला अडचण कुठल्याच गोष्टीची नाहीये. जर उद्या महापौर आम्ही दोघांनी बसून स्थापन केला, एकच मिनिट, हॅलो.
ठीक आहे, संदीपजींकडे आपण जाऊया. संदीपजी, मला सांगा, जे राज ठाकरे येऊन ठाणे महानगरपालिकेच्या दृष्टीने का होईना पण कल्याण डोंबिवलीबद्दल सुद्धा बोलले की धात्रक म्हणून तुमचे 3 नगरसेवक पदाच्या उमेदवारीसाठी उभे होते, त्यांना 15-15 कोटींच्या ऑफर देण्यात आल्या आणि तरी सुद्धा ते तिकडे गेले नाहीत. म्हणजे तिघांना मिळून 3 कॅन्डिडेट एकाच घरातले आहेत, ते मिळून 15 कोटी ती ऑफर देण्यात आली आणि तरी सुद्धा ते गेले नाहीत. बघा किती निष्ठावान आहेत आणि कशा पद्धतीने लढतायत भाजपसोबत. हा विचार होतो का की अशा वेळेला ह्या उमेदवारांना काय वाटेल? आता ते तिघं तर पराभूत झालेले आहेत, पण त्यांना काय वाटू शकतं तुमच्या उमेदवारांना सुद्धा जे इतर आहेत?
जो काही निर्णय आमच्या स्थानिक नेतृत्वाने घेतलाय तो सगळ्यांना विश्वासात घेऊनच घेतलेला आहे.
बरं, राजू पाटील आणि राज ठाकरे यांचं कधी बोलणं झालं याबद्दल तरी काही कल्पना?
नाही, मला कल्पना नाही.
इतक्या गुप्तपणे या सगळ्या गोष्टी करण्याचं कारणच काय होतं? म्हणजे सगळ्या नेत्यांशी बोलून राज ठाकरे नेहमी निर्णय घेतात हे आम्ही ऐकून होतो, पण मग का अशा पद्धतीनं म्हणजे एवढं गुप्तता बाळगली गेली? कळू नये कोणाला, कळू नये नेत्यांना, कळू नये की भाजपला कळू नये म्हणून ही गुप्तता बाळगण्यात आली होती?
नाही, गुप्तता कुठे काय पाळली? मला असं वाटतं राजू पाटील यांनी का निर्णय घेतला याचं कारण मीमांसा राजसाहेबांकडे केली असणार त्यांनी 100%. असं तर नाही होऊ शकत की केली नसणार.
तर त्यांनी आपल्याला
आणि त्यांना ती पटली असेल तर त्यांनी त्याच्यावर सांगितलं असेल, जे काय चर्चा असेल ती करून चर्चा करूनच निर्णय घेतला असेल ना.
एक कल्याण डोंबिवलीचा मतदार म्हणून तुम्हाला शुभेच्छा असंच म्हणू शकतो आम्ही, कारण की याच्या पलीकडे बोलण्यासारखं आता काय राहिलेलं नाही. ज्या पद्धतीचं राजकारण तुम्ही सगळेच पक्ष कल्याण डोंबिवलीमध्ये करत आलेला आहात आणि करणार सुद्धा आहात त्या निमित्ताने, पण तुम्ही आता सत्ताधारी पक्षाच्या बाजूने वळलेला आहात, सत्ताधारी पक्षांसोबत आता बसाल सुद्धा सत्ताधारी बाकांवर, त्याबद्दल तुम्हाला शुभेच्छा आणि आज तुम्ही मुंबई तकला वेळ दिलात त्याबद्दल सुद्धा तुमचे धन्यवाद.